कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्व विभागांचे मागील पाच वर्षांचे लेखापरीक्षण अहवाल जनतेसाठी खुले करावेत आणि नागरिकांच्या सहभागातून नागरिक पारदर्शकता समिती स्थापन करावी, अशी मागणी हिंदू जनसंघर्ष समितीनं महापालिका आयुक्तांकडे केली आहे. प्रशासनावर पारदर्शकतेचा आणि जबाबदारीचा दबाव आणणारे हे निवेदन आज जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करण्यात आलं. कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्व विभागांचे मागील पाच वर्षांचे लेखापरीक्षण अहवाल त्वरित जनतेसमोर जाहीर करावेत आणि नागरिकांच्या सहभागातून नागरिक पारदर्शकता समिती स्थापन करावी, अशी ठाम मागणी हिंदू जनसंघर्ष समितीनं केली आहे. या संदर्भातील निवेदन समितीनं आज महापालिका आयुक्तांकडे सादर केलं. समितीने म्हटलं आहे की गेल्या पाच वर्षांपासून महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीत. लोकप्रतिनिधी नसल्यानं सगळा कारभार अधिकारी वर्गाच्या नियंत्रणात आहे. या काळात शेकडो कोटी रुपयांचा निधी विविध प्रकल्पांवर खर्च झाला, मात्र त्याचा हिशेब नागरिकांसमोर आलेला नाही. समितीच्या निवेदनात नमूद केलं आहे की लेखापरीक्षण म्हणजे शासन निधीचा योग्य वापर झाला का हे तपासण्याची प्रक्रिया. परंतु अनेक विभागांचे ऑडिट झालेलं नाही, झालं तरी ते अहवाल दडवले गेले आहेत. यामुळे पारदर्शकतेच्या तत्वांचा भंग होत असून नागरिकांचा प्रशासनावरील विश्वास डळमळीत होतोय. निवेदनात पुढे म्हटलं आहे की महानगरपालिका अधिनियमन एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम एकशे पाच ते एकशे नऊ नुसार प्रत्येक विभागाचं वार्षिक लेखापरीक्षण करणं बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच नुसार नागरिकांना हे अहवाल पाहण्याचा अधिकार आहे. सर्व विभागांचे लेखापरीक्षण अहवाल त्वरित प्रसिद्ध करणे, पारदर्शकतेचा वार्षिक अहवाल काढणे, ऑडिट टाळणाऱ्या अधिकाऱ्यांवर चौकशी करणे आणि नागरिक पारदर्शकता समिती स्थापन करून समाजसेवी संस्था आणि निवृत्त लेखापरीक्षकांना त्या समितीत समाविष्ट करणे या मागण्या विशेष आहेत. जर तीस दिवसात प्राथमिक आणि साठ दिवसात अंतिम लेखापरीक्षण अहवाल सादर करण्यात आला नाही तर समिती कायदेशीर मार्गाचा अवलंब करेल.